पूर्वपरीक्षा MPSC मध्ये सर्वात कठीण आहे, मुख्य परीक्षा सोपी आहे. कारण कसं आहे की पूर्व परीक्षेला तुम्हाला 7 विषय आहेत, तुम्हाला सिलेबस भरपूर आहे, त्या प्रत्येक विषयामध्ये प्रश्न 10 प्रश्न पडणार आणि 15-20 टॉपिक राहणार, फिक्स नाही. पण मुख्य परीक्षेला कसं आहे, फिक्स आहे. तुम्हाला समजा मराठी ग्रामर 50 मार्काला आहे, तुम्हाला टॉपिक फिक्स आहे, तुम्हाला व्होकॅब फिक्स आहे, इंग्लिश ग्रामर फिक्स आहे, सगळ्या गोष्टी फिक्स आहे. तर मुख्य परीक्षा खूप सोपी आहे.
पाठांतर आणखी योग्य
येस. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की माझे वडील स्वतः इंग्रजीचे शिक्षक होते आणि त्याच्यामुळं माझं असं होतं की माझं इंग्रजी चांगलं होतं, इंग्रजी चांगलं होतं आणि मराठी मायबोली भाषा आहे, त्याच्यामुळे त्याचा काही इश्यू नव्हता. आणि लॉ तर पाठांतराचा पार्ट आणि बाकीचे जीएसटी विषय पूर्व परीक्षेला केलेली होती मी सगळे.
म्हणजे हार्डवर्क
हा, मुख्य परीक्षेला कसं असतं की बरेच पोरं काय करतात की पूर्व परीक्षा झाली की मुख्य परीक्षेचा टाइम आहे थोडासा घालतात. मी बिलकुल आता आमची मुख्य परीक्षा तब्बल 1 वर्षानंतर झाली, म्हणजे 1 वर्षामध्ये मी कुठल्याच परीक्षेची तयारी नाही. पूर्व परीक्षा जरी आली कुठली तरी काय करायचो की हा जो टॉपिक म्हणजे याचा जो सिलेबस आहे तोच कॉमन सिलेबस तेवढा वाचायचो, म्हणजे मी त्या ट्रॅकच्या बाहेरच पडलं नाही, म्हणजे वारंवार वारंवार रिव्हिजन करत राहिलो मी. आणि मी काय केलेलं की सगळ्या गोष्टीची इव्हन मी लॉची रेकॉर्डिंग केली, मराठी ग्रामरची रेकॉर्डिंग केली, इंग्लिश ग्रामर रेकॉर्डिंग. आम्ही काय करायचो, आम्ही डिस्कशन करताना काय करायचो की समजा आता एखादा टॉपिक आहे, त्या टॉपिकचा 1/3 पोर्शन जो आहे ना तो मी माझ्या आवाजात रेकॉर्ड करायचो.